आज कृषी सेवक या पदाची अमरावती सिटीलँडमधील एका सेंटरवर ऑनलाईन परीक्षा होत आहे. या परीक्षेसाठी चंदना रामकृष्ण वाहुरवाघ ही विद्यार्थिनी परीक्षा सुरू होण्याच्या अर्धा तास आधी पोहोचली. मात्र रिपोर्टिंग टाईम नंतर तिला फक्त 2 मिनिट वेळ झाल्याने या विद्यार्थिनीला केंद्रावर परीक्षेला बसू दिले नाही. ही विद्यार्थिनी तापाने आजारी होती. अंजनगाव सुर्जी येथून सकाळीच ही निघाली. त्या विद्यार्थिनीची प्रकृती अचानक बिघडली व चक्कर येऊन पडली. त्यामुळे तिला 2 मिनिट उशीर झाला. मात्र कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थिनीला दवाखान्यात नेण्याचे सौजन्य देखील दाखवले नाही. एकतर सिटीलँड हे सेंटर अमरावती शहरापासून 10 किलोमीटर दूर आहे व या ठिकाणी जाण्यासाठी विद्यार्थ्यांना सिटी बस किंवा इतर वाहने देखील उपलब्ध नसतात. अशा वेळी विद्यार्थ्यांची अडचण समजून घेण्याऐवजी त्यांना परीक्षेपासून वंचित ठेवत असल्याने विद्यार्थ्यांचा या परीक्षेत येणाऱ्या IBPS एजन्सीविषयी संताप व्यक्त होत आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.